नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाचवी नवोदयसाठी आपण मानसिक क्षमता चाचणी यामधला आज पाचवा व्हिडिओ तयार करत आहोत. त्यामध्ये आपण पहिलं प्रकरण वेगळे पद शोधा हे पाहिलं मागील व्हिडिओमध्ये. आताच्या व्हिडिओमध्ये आपण हुबेहूब आकृती किंवा तंतोतंत आकृती किंवा जशास तशी जी आकृती आहे दुसरा प्रकार त्यामधली आपण एक्केचाळीस ते साठ आकृत्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, आता एक्केचाळीसवी आकृती आपल्याला तुम्हाला दिसते समोर. बेचाळीसवी आकृती अगोदर पाहूया आपण. बघा, प्रश्न आकृती दिसते आपल्याला आणि लगेच पर्याय आहेत ए, बी, सी, डी. तर बघा, प्रश्न आकृती पहा तुम्ही, बाण दिसतोय इथं. पहिल्या हे पर्याय पाहूयात अगोदर आपण. हे पर्यायामध्ये काय चूक आहे तर बघा, हे पर्यायामध्ये हे चूक दिसते, इथं बाण आलेला आहे, त्याच्यामुळं हे पर्याय उत्तर येणार नाही. बी पाहूया. बी मध्ये पहिला बाण वरचा आहे जशाला तसा प्रश्न आकृतीतला. बी पहा, दुसरं पहा, हा तिसरं पण आहे आणि चौथं पण आहे, म्हणजे बी पर्याय उत्तर येऊ शकतो. पण आपण आताच सी पर्याय पाहिल्यानंतर पाहूया की बी कन्फर्म आहे का. सी पाहूया. सी मध्ये काय चुकले तर बघा, सी मध्ये वरचीच आकृतीमधला एक भाग जो आहे तो चुकलेला आहे, त्यामुळे सी उत्तर येणार नाही. डी मध्ये पहा, वरचा भाग बरोबर आहे, नंबर दोनचा भाग चुकलेला आहे. इथे आपल्या प्रश्नाकृतीत कसं आहे पहा, त्याच्यामुळे उत्तर डी येणार नाही, म्हणजे आपलं उत्तर बी हे बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात आपण त्रेचाळीस नंबरचा. पहा, तुम्हाला दिसतोय स्क्रीनवर पतंग आहे, अगोदर काळं वर्तुळ आहे याच्यामध्ये प्रश्न आकृतीमध्ये आणि नंतरचा भाग गोऱ्या वर्तुळाने दिसतोय आपल्याला. हे गोरं आहे की नाही, अगोदर काळं नंतर गोरं. पहिला पर्याय येणार नाही, दुसरा पर्याय येऊ शकतो, पण इथं वर्तुळाच्या ऐवजी चौकोन आलाय, म्हणजे दुसराही पर्याय येणार नाही. तिसरा पर्याय तर येणारच नाही. चौथा पर्याय यायला पाहिजे. अगोदर काळं वर्तुळ आहे, नंतर गोरं वर्तुळ आहे आणि खालचा असा भाग पतंग, अर्थात डी उत्तर काय आहे, बरोबर येणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, चौवेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पहा प्रश्न आकृती इथं दिसते तुम्हाला. चार चार टिपके प्रत्येक ह्याच्यामध्ये आहेत. किती ह्याच्यात चार चार टिपके ह्याच्यामध्ये आहेत. आणि परत आता दोन गुणाकाराचे चिन्ह आहेत, इथं गुणाकाराचे चिन्ह जास्त झाले, तीन झाले, हे पण उत्तर येणार नाही, हे पण उत्तर येणार नाही. आता उत्तर सी आणि डी मध्ये आहे तर डी कटलाच, कारण डी मध्ये आहे की नाही प्लसचे जे चिन्ह आहे ते पण तीन आहे, म्हणजे उत्तर डी येणार नाही. तर सोपा प्रश्न होत आहे, तंतोतंत आकृती हुबेहूब जशाला तशी आहे की नाही, त्यामध्ये सी उत्तर येईल त्याचं, काय अडचण नसायलाच पाहिजे, अतिशय सोपा प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न पंचेचाळीसवा पहा, तुमच्या समोर दिसतोय तुम्हाला. बघा प्रश्न आकृती अगोदर पाहून घ्यायची. पहिला पर्याय पहा, तर पहिल्या पर्यायामध्ये थोड्याशा रेषेला अंतर दिसतंय, कारण आपल्याला प्रश्न आकृती पाहायची आहे अगोदर. प्रश्न आकृतीत काय झालेलं आहे की रेषा एकमेकांना जुळलेल्या दिसतात, हे उत्तर येणार नाही. तसंच बी मध्ये हा भाग थोडा मोठा दिसतोय, हा आपल्याकडे नाही, आपल्याकडे म्हणजे प्रश्न आकृतीत नाही, म्हणून बी पण उत्तर येणार नाही. सी मध्ये हे मध्यभागी काहीतरी जास्तीच झालेलं दिसतंय, त्याच्यामुळे सी उत्तर येणार नाही. आता उत्तर काय येईल मग, तर डी उत्तर येईल. बघा डी मध्ये सगळं बसतंय का, तर अतिशय बरोबर प्रश्न पंचेचाळीस नंबरचं उत्तर पर्याय डी हे परीक्षेमध्ये आपण गोल करणार आहोत. त्यानंतरचा प्रश्न पाहूया आपण. बघा शेहेचाळीस नंबरचा पतंगासारखीच एक प्रश्न आकृती दिसते आपल्याला आणि तिच्यासारखेच पाहिजेत. वरचे हुक जे दिसतात ते बारकाईने आपल्याला पाहिजेत, म्हणजे आपलं उत्तर चुकणार नाही. तर पहिल्या पर्यायामध्ये बघा ह्या ज्या आडव्या रेषा आहेत त्या आपल्या प्रश्नाकृतीत उभ्या आहेत सगळ्या, म्हणजे पहिला पर्याय येणारच नाही. थोडी चूक असली तर आपण पर्याय वगळू शकतो. अतिशय शंभर टक्के उत्तर बरोबर आपल्या मनाला पटल्याशिवाय त्याला उत्तर म्हणता येत नाही, त्यामुळे आपण काळजीपूर्वक पाहायचं आहे. बघा दुसरा पर्याय बघा, काळं वर्तुळ आणि गोळ वर्तुळ यांच्यामध्ये गोंधळ झालाय, म्हणजे जागा बदलली त्यांनी. सी मध्ये पहा बरं, बरं वाटतंय ते सी मध्ये. काळं वर्तुळ आहे, गोरं वर्तुळ आहे, उभ्या रेषा आहेत, उभ्याच रेषा आहेत, हुक सगळे बरोबर आहेत, हे हुक तरी पण डी पाहू, डी मध्ये काय चूक आहे? काळा वर्तुळ, गोर वर्तुळ, डी मध्ये काय चूक आहे? डी मध्ये काहीतरी चूक असणारच आहे. तर डी मध्ये काय चूक दिसते तुम्हाला? सी आणि डी मध्ये काहीतरी फरक असणारच आहे. तर वरचं हुक पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की सीचं जे हुक आहे हे हुक ते चुकलेलं आहे, तेवढ्याच ह्याच्यामुळे आपलं उत्तर चुकायलं बघा सी आणि डी मध्ये. बाकी सी आणि डी मध्ये बराचसा भाग कसा आहे, सारखं आहे, हे की नाही? तर सी आणि डी कडे थोडंसं काळजीपूर्वक पहा. सी मध्ये बघा हे हुक आहे, हे डी मध्ये हुक आहे. आपल्याकडे प्रश्नाकृतीत कसं हुक आहे तर डी सारखं हुक आहे, म्हणून उत्तर डी येईल. सी हा पर्याय इथे चुकीचा ठरतो. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात आपण. बघा सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे तुमच्या समोर. पहा, कुंडी आणि झाड, कोणतं फुल आहे? दोन फुलं दिसतात, ते फुलं पाहिजे. पहिल्या ह्याच्यात बरोबरच वाटायले मला सगळं ए मध्ये, तरी पाहून घेऊयात आपण बी मध्ये काय चूक आहे. बी मध्ये काय चूक आहे? बी मध्ये हे खालचा भाग बघा चुकलेला दिसतोय आपल्याला, आपला प्रश्नाकृतीचा कसा आहे, त्याच्यामुळे बी हे उत्तर होणार नाही. सी पहा, हा भाग आणि हा भाग, तर वर्तुळांची मधली संख्या जास्त झाली, म्हणजे सी आणि बी कटले, वगळले. डी पाहूयात, डी मध्ये काय चुकलंय तर डी मध्ये या फुलामध्ये आदला बदल झाली. अगोदर बघा कसं फुल आहे आणि नंतर कसं फुल पाहिजे होतं, या फुलामध्ये बदल झालाय वरच्या भागामध्ये. मग पर्याय उत्तर काय येईल आपलं? पर्याय नंबर बी सत्तेचाळीस. त्यानंतर पाहूया आपण अठ्ठेचाळीसवा प्रश्न अतिशय सोपा आहे, मगाच्यासारखाच आहे. हुकं पाहिजेत आपल्याला. पहा हुकं, हे वरचं हुक बघा, हे कटला पर्याय, उत्तर येणारच नाहीये. दुसरा येऊ शकतो, दुसरा येऊ शकतो, एवढ्या हुकाहूनच कळते उत्तर. आणि हे पण पहा, इतकं बारकाईनं पाहिजे आपल्याला. हे कटला, हे वरचा भाग वेगळा असल्यामुळे, याच्यामध्ये हे हुक वेगळं असल्यामुळे, म्हणजे उत्तर काय येईल? बी. अठ्ठेचाळीसचं उत्तर काय येईल? बी. चला त्यानंतरचा प्रश्न तुमच्या समोर एकोणपन्नास क्रमांकाचा पहा, एकोणपन्नास क्रमांक तुमच्या समोर बघा. चौकोन मधला चौकोन कसा आहे अगोदर तो पाहायचा. पर्याय ए मध्ये थोडीशी ही बाजू कमी झाली, त्याच्यामुळे तो पर्याय वगळू आपण. बी मध्ये सगळेच बरोबर वाटत आहे, पण तरी सी पाहू आपण. बी वाटतोय बरोबर, बीला तात्पुरतं ठेवून देऊ आणि सगळे पर्याय पाहिल्यानंतर बी बरोबर आहे असं म्हणू, जरी असला किंवा नसला तरी. आता सी मध्ये काय चूक आहे? सी मध्ये तर हा ही रेष बघा, ही रेष आणि ही रेष आपली आपली वरती आहे, म्हणजे बी सारखी आहे आपली रेष, म्हणून सी येणार नाही. ए कटला, सी कटला आतापर्यंत कन्फर्म. आता आपण बी आणि डी मध्ये काय बघूया. तर बी हे बघा, डी मध्ये इथं इथं रेष दिसत नाही, आपल्या प्रश्नाकृती ही रेष आहे, म्हणजे उत्तर आपलं बी जे गृहीत धरलं होतं आपण ते बरोबर. ही उत्तर वा उत्तराजवळ जाण्याची प्रक्रिया आहे, असंच आपण उत्तरापर्यंत जायचंय. डायरेक्ट उत्तर कळालंय, छोट्या छोट्या चुका असतात, आपण चुकीच्याच उत्तराला बरोबर म्हणतो, त्याच्यामुळे चारही पर्याय पाहूनच उत्तर ठरवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, पन्नास नंबरचा तंतोतंत आकृती बघा. क्यू जे हे जे आहे हे पाहायचंय. पहिला पर्याय बरोबर वाटतंय, पण हे क्यूची रेष पहा, हा, त्याच्यामुळे आणि हे जे पहा, म्हणून पर्याय पर्याय पहिला पर्याय येणार नाही. बी पहा, बी मध्ये सगळंच बरोबर आहे, पण क्यू पहा कसा आलाय, बीचा क्यू, हा त्याच्यामुळे बी पर्याय सुद्धा येणार नाही. तिसरा पाहूया क्यू, हम्म तिसऱ्यामध्ये हे क्यू पहा आणि आपल्या प्रश्नाकृतीत हे क्यू पहा, त्याच्यात फरक दिसतोय. चौथं पहा बरं, क्यू पण बरोबर आहे, जे पण बरोबर आहे, हे उलट जे पण बरोबर आहे, हे क्यू पण बरोबर आहे, म्हणून उत्तर आपलं काही पर्याय नंबर डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा एकावन्नावा प्रश्न पाहूयात. बघा प्रश्न क्रमांक एकावन्न, डॉट मोजा, वरून दोन, उजव्या साईडनं दोन, इकडून दोन, खालती पण दोन आहेत. तसं पहिल्या पर्यायामध्ये आहे. पहिला पर्याय आपण थोडा वेळ थांबूया. आता पहिला पर्याय वाटतोय, पण तरी बी कदाचित पहिल्या ए पेक्षा दुसरा जास्त बरोबर असेल तर, पण दुसरा जो पर्याय आहे त्याच्यामध्ये आपल्याला इथं डॉट दिसत नाही, इथं पाहिजे होता कारण प्रश्नाकृती तसा आहे, म्हणून पर्याय बी येणार नाही. सी मध्ये काय चुकले किंवा का सीच बरोबर आहे? बघा दोन, इकडं पण दोन आहेत, इकडं पण दोन आहेत, इकडं पण दोन. आता आपल्याला काळजीपूर्वक पाहणं महत्वाचं आहे. तर प्रश्नाकृती परत पहा, सी आपण प्रश्नाकृती परत पाहूया. दोन आहेत इथं, इथं दोन आहेत, इथं पण दोन आहेत. सी मध्ये हे मध्ये गोल झालाय जास्त, त्याच्यामुळे गोंधळ झाला, नाहीतर सी पर्याय उत्तर कदाचित आला असता, म्हणून सी उत्तर होणार नाही. मध्ये गोल आलाय. आपल्या प्रश्नाकृतीच्या वर्तुळ चौकोनात गोल आहे का? नाही, मग सी कटला. तसं डी मध्ये काय झाले बघूया आता आपण. तर ए आणि डी आपण उत्तर म्हणतोय सध्या. बघा ए हा भाग आहे बरोबर, हा भाग आहे, पण इथं रेष दिसत नाही. काय झाले? रेष दिसत नाही, त्याच्यामुळं बघा रेष आहे ही, ही दिसत नाही, त्यामुळं उत्तर डी येईल का? नाही येणार डी. उत्तर ए मध्ये काहीच चूक नाही आहे. आता आपण म्हणू शकतो की उत्तर ए बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बावन्नवा पहा. बघा खूप सोपा आहे. एक चेहरा दिसतोय, त्रिकोण, डोळे आहेत आणि त्याचं तोंड पण आहे आणि कान पण आहे. बघा याच्यामध्ये त्रिकोण चुकलेत, येणार नाही, त्याच्यामध्ये बरोबर वाटतायत, पण तोंडाला ही तर रेष आहे आपल्या प्रश्नाकृतीत. हे बघा इथं तोंडाला, तर इथं दिसत नाही, म्हणून बी पण येणार नाही, ए पण येणार नाही. आता सी बघूयात, सी काय म्हणतो. सी मध्ये त्रिकोण बरोबर आहेत, डी मध्ये त्रिकोण पहा, डोळे पहा, त्रिकोण म्हणजे डोळे, तर सी जास्त बरोबर आहे, डी चुकला तो, म्हणून उत्तर काय सी. आपल्या प्रश्नाचं उत्तर काय मिळेल? सी. त्यानंतरचा प्रश्न पाहूया त्रेपन्न नंबरचा.
पहा त्रेपन्न नंबरचा प्रश्न. रेषा मोजायच्यात आपल्याला, रेषा पाहायच्यात. बघा पहिल्या याच्यात भागात आपल्या उभ्या रेषा आहेत, इथं आहेत उभ्या, इथं तिरप्या आहेत आहेत इथं तिरप्या आहेत. पहिलाच पर्याय जास्त बरोबर वाटतो, पहिला पर्याय सगळ्याच बाबतीत बरोबर वाटतो. पण आत्ताच मी असं म्हणणार नाही, कारण मला चारही पर्याय पाहिजे, कारण मला पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे. चाळीस पैकी चाळीस प्रश्न बुद्धिमापनचे माझे आले पाहिजे, म्हणून मी सगळे पर्याय पाहून नंतरच उत्तर ठेवणार. बी मध्ये काय चूक आहे पाहू आपण. उभ्या रेषा आहेत, तिरप्या, हा हे बघा बी मध्ये काय चुकले तुमच्या लक्षात येईल. बघा बी मध्ये या तिरप्या रेषा झाल्या, आपल्याकडे कशा आहेत अशा रेषा, हा म्हणून बी कट. सी मध्ये काय झालंय, सी मध्ये या रेषा, परत त्याच रेषा पहा सी मध्ये कशा अशा आहेत, अशा पाहिजे होता प्रश्न. सी पण वगळला. डी मध्ये काय चुकलं, डी मध्ये या रेषा बरोबर आहेत, पण या खालच्या रेषा बघा कशा झाल्या, किंवा ह्या रेषा बघा या प्रश्नाकृती, म्हणून उत्तर काय येईल मग पर्याय ए. त्यानंतरचा प्रश्न पाहू विद्यार्थी मित्रांनो, चोपन्न पहा आता. बघा आता बाण आहे, काळजीपूर्वक पाहायचे. अतिशय सोपा प्रश्न, अतिशय सोपा प्रकार, जशाला तशी आकृती आपल्याला शोधाय शोधायची आहे. बघा वरी ती काय, दोन काळे टेंबू दिसतात आणि एक बाण दिसतो, असं आहे का? पहिल्या पर्यायात आहे, एकच भाग पाहू आपण. दोन काळे टेंबू इथं नाहीत, वरती कट, इथं पण नाहीत, म्हणजे इथं आहेत, म्हणजे ए आणि डी मध्ये उत्तर असू शकतं. चला मग आता वरचे तर आहेत ए आणि डी मध्ये, ए मध्ये आहेत डी मध्ये आहेत. आता इकडं बघूया दुसरा भाग. इकडं एक टेंबू आणि बाण आहे, एक टेंबू आणि बाण आहे, एक टेंबू आणि बाण, ते पण बरोबर आहे. इकडं या बाजूला हा ही बघा एक कटला, इथं इथं वरती बाण पाहिजे होता आणि खाली टेंबू पाहिजे होता काळा, तो तर तो इथं डी मध्ये आहे. बाकी आणखीन ए मध्ये पहा, ए मध्ये काय चुकलं, हे तीन कट पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल की दोन्ही बाणाच्या मध्ये काळा टिपका आहे, तर इथं तसं नाही, इथं आहे, म्हणून पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. चला पंचावन्नवा प्रश्न पहा, त्यानंतरचा पंचावन्नवा प्रश्न बघा तुमच्या समोर दिसते, खूप सोपी आकृती आहे. त्याच्यावरून मधला भाग पहा, त्याच्यामुळे हा पर्याय येणार नाही. अगोदर प्रश्न आकृती काळजीपूर्वक पाहून घ्यायची आपण. त्यानंतरचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न पहा बी पर्याय बी, बी मध्ये काय झालंय, बी मध्ये बरंचसं बरोबर वाटतंय. बघा हे भाग बघितला, हा भाग बघा प्रश्न आकृतीचा बरोबर वाटतंय, हा भाग बरोबरच आहे. आता सी मध्ये काय चुकलं ते पाहूया पटकन. हम्म सी मध्ये मधला भाग इथं फुलं दिसत नाही, डी मधले फुलं पहा कसे झालेत, म्हणजे पर्याय काय येईल बी, अतिशय बरोबर, शंभर टक्के. चला पंचावन्न झाल्यानंतर छप्पनवा पाहूया. छप्पनवा प्रश्न पहा तुमच्या समोर.
बघा विद्यार्थी मित्रांनो, बारकाईनं पाहणं महत्वाचं आहे. निरीक्षण आपलं पाहणंच व्यवस्थित पाहिजे. डोकं मन शांत ठेवून जर पाहिलं तर उत्तर सहज मिळतं. नान्यता परीक्षेत मी मी म्हणणाऱ्याचे प्रश्न ऐन वेळेला चुकतात, सोप्या आकृत्या चुकतात. आपल्याला नवोदयला लागण्यासाठी चाळीस पैकी चाळीस आकृत्या बरोबर येणं महत्वाचं आहे. चला, पहिल्या पर्यायात काही चूक आहे तर पहिल्या पर्यायात हे भाग जास्त दिसतंय, इथं आपल्याकडे नाही. ब बी मध्ये काय आहे, हे तर येणार नाही उत्तर, तेवढ्या भागाहूनच मला कळायला की हे उत्तर येऊ शकत नाही. बी मध्ये पहा, बी बरोबर वाटतोय, मग सी मध्ये काहीतरी चूक असलं पाहिजे. तर सी मध्ये हे भाग पहा, हे रेषा जुटलेले नाही आहेत म्हणून सी येणार नाही. आणि डी तर थोडा विचित्रच वाटतोय, भाग वेगळाच वाटतोय, त्याच्यामुळं डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर का चुकलेले? तर हे बघा या रेषा, त्या तिरप्या रेषा किती मोठ्या झाल्यात, आपल्या प्रश्नाकृतीत आहेत का तशा? नाही, म्हणून डी येणार नाही. बी हे उत्तर येऊन जाईल. बी मध्ये काही चूक आहे असं वाटत नाही. त्यानंतरचा प्रश्न सत्तावन्नवा बघा. हम्म तर आपल्याला ही तंतोतंत आकृती निवडायची. जरी हे आरशातील किंवा पाण्यातील प्रतिबिंब असेल त्याचा विचार करायचा नाही. इथं जशाला तसं पाहिजे, हे चार असेच पाहिजे इथं, बरोबर आहे. हे पाच उलटे झाले, कटला हा पर्याय आहे. सहा बरोबर आहे तिथं, पण पाच उलटे झाले, त्याच्यामुळं पर्याय कटला. चार, इथं चार बरोबर आहे. बघा त्यानंतरचा प्रश्न पर्याय बघा, बी बी पाहूयात. चार बरोबर आहेत, पाच बरोबर आहेत, पण सहा चुकले ना, म्हणून बी सुद्धा पर्याय येणार नाही. इथं पहा, हे चार उलटे झालेत, उलटे कसे चालतील? पाच बरोबर आहेत, सहा बरोबर आहेत, पण चार, त्याच्यामुळे सी पण येणार नाही. सगळं बरोबर पाहिजे आपल्याला. चार बरोबर आहेत डी मध्ये, पाच बरोबर आहेत, सहा बरोबर आहेत, याच्यासारखेच आहेत, म्हणून पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अठ्ठावन्नवा प्रश्न पाहूया. त्यानंतरचा एक दोन चार, आता एवढ्यावरूनच उत्तर कळते आपल्याला. बघा, एक दोन तीन कटला पर्याय, एक दोन नऊ कटला पर्याय, एक दोन चार इथं पण आहे, इथं पण आहे, म्हणजे हे दोन पर्याय कटले तर हे दोन पर्याय उत्तर असू शकतात. आता सी आहे का डी आहे याच्यासाठी आपल्याला काळजीपूर्वक लक्ष द्यायचं. दुसऱ्या लाईनला तीन पाच आठ, तीन पाच नऊ झाले, आलं उत्तर आपल्याला. सहा सात नऊ पाहिजे, सहा सात नऊ आहे, इथं सहा आठ सात आहे, उत्तर डी. एकोणसाठ, एकोणसाठ नंबरचा. त्यानंतरचा पहा एकोणसाठ नंबरचा बघा, एवढ्या वरच्या भागावरूनच मला कळाले की उत्तर ए येणार नाही. बी पहा, बी तर वेगळीच आकृती आहे, सहजच कळेल तुम्हाला की येणार नाही. हा, आणि डी पहा, डी पण वेगळीच आकृती दिसते, त्याच्यामुळे डी उत्तर असणार नाही. आपल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कळालेलं आहे, कमेंटमध्ये सांगा. चला साठवं साठवं पाहूयात. सोपा, थोडंसं बारकाईनं पाहायचं. बाणं सगळे बाणं कसे आहेत? बाहेरच्या दिशेने आहेत. कुठं आहे? बाहेरच्या दिशेने आहेत आकृती. हे बघा, हे बाहेरच्या दिशेने आहे, हे बाहेरच्या दिशेने आहे, पण हे मधल्या झाला ना, म्हणून ए येणार नाही. हे बाहेर, हे बाहेर, हे मधल्या झाला ना, म्हणून बी नाही. हे बाहेर समजून घेतली मी आकृती अगोदर. हे मध्ये प्रश्नाकृती साठवी कशी आहे, ही सगळे बाण कसे आहेत? बाहेरच्या दिशेने. इथं बाहेर आहे, इथं बाहेर आहे, पण हा मध्ये झाला ना, हे बाहेर पाहिजे. आता पहा, हे बाहेर, हे बाहेर, हे बाहेर, हे बाहेर. उत्तर डी आपल्याला मिळालेलं आहे. आपली एक्केचाळीसव्या क्रमांकाची आकृती राहिली होती, आपण ती पाहूया. एक्केचाळीस ते साठ आकृत्या म्हणजे हा प्रकरण, हा पाठ हुबेहूब तंतोतंत आकृती हा संपून जाईल. एक्केचाळीसवी आकृती पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हे दोन आणि हे दोन डॉट पाहिल्यावर हे पर्याय येणार नाही. आणि हा पण भाग आपल्याकडं नाही आहे असा पूर्ण रेखांकित केलेला, रंगवलेला, म्हणून उत्तर हे पण येणार नाही. सी आणि डी मध्ये उत्तर आहे, तर आपल्याला सी एखादं सी आणि डी मध्ये उत्तर असताना आपल्याला सांगावं लागेल की सी का बरोबर आणि डी का चूक. चला पाहूयात आपण काय झालंय. सी आणि डी कडे पहा, तर हे भाग इथे जास्त दिसते विनाकारण, म्हणून या प्रश्नाचं उत्तर डी येईल का? नाही येणार डी. तर उत्तर काय येईल मग? एवढ्या रेषेमुळेच आपलं उत्तर चूक आहे, डी येणार नाही. तर एक्केचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर सी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं हुबेहूब आकृती, तंतोतंत आकृती, हिलाच आपण जशाला तशी आकृती अशी म्हणतो. दुसरा प्रकार होता, जे आपले दहा प्रकार आहेत आकृत्याचे, त्यामधला वेगळे पद शोधानंतरचा दुसरा प्रकार आपण संपूर्ण आकृत्या वेगवेगळ्या व्हिडिओ सिरीजमध्ये पूर्ण केलेले आहेत. दोन प्रकरण आपले इथं संपलेले आहेत. त्यानंतर आपण नंतरच्या प्रकरणात भेटणार आहोत. तर तोपर्यंत तुम्ही सगळ्या सगळेजण ह्या आकृत्या करा, पुस्तकाचा वापर करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे New Knowledge Hub. खाली तुम्हाला नाव पण दिसणार आहे, संतोष बुट्टे सर. धन्यवाद. आपण थांबूया.